तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्याला मार्केटमध्ये जायचं आहे. सो चला आता मी ह्यांना पण कॉल करून सांगितलं की तुम्ही लवकर या म्हणून, कारण ते घरीच आहेत. सो म्हटलं सोबतच जाऊयात मार्केटला, थोडंफार फिरणं पण होईल, टाईम स्पेंड होईल. सो मग ते येतात, ते आता आपण ऑफिसवरून निघलो तर घरी जाऊन पटकन मग भेटूयात आपण. ते पण येतील खाली, सो त्यांनाच भेटू तिथे. तर निघालो आता मंडळी आम्ही मार्केटमध्ये जातो, मार्केटमध्ये जाऊन भेटू आपण, काय विषय काय नाही, काय काय घ्यायचं काय नाही.
हा जाऊन बघू.
आपण चला डायरेक्ट मार्केटमध्ये.
हा.
भाई तुमको कैसा लग रहा है तुम्हारी बाइक को ब्लॉगर बनने के रे? छोटे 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 नाही ते काय ते ते कपल कोण रे छोटे नांदू अंडू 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 अब तुमको कैसे लग रहा है रे?
हा बोल ना.
आज भाजी पाला लेने को आ रहा है रे तुम मेरे साथ?
अलग आहे.
हाँ
काय म्हणता?
हाँ? अरे भाई वो बिजी है अभी, फोन पे बात कर रहा है ना, इसलिए वो बिजी है, तो अवघड विषय बहुत ज्यादा.
हा मग दिवाळी वगैरे झालं ना ते बघू. हा, ते दिवाळीनंतर अं, पुढच्या महिन्यातच बघू आता.
देखते हैं अभी भाजीपाला को जाने के बाद उनको क्या रिएक्शन देता है.
हा.
तर चला मंडळी, झाले आता मस्तपैकी भाजी वगैरे घेतली आणि निघालोय आता आपण. तर काय सगळं नॉर्मलच भाजी बिजी घेतली आणि बाजारात असं कसं कॅमेरा फ्रेंडली नाही अजून, त्यामुळे थोडंसं झालं ते. सो भाजी वगैरे घेतलं का market तर बघू शकता तुम्ही, सगळं चेक केलं. आणि इथं चाललंय ते मस्त त्यांच्याकडं पिशव्या बिशव्या दिल्या त्या हातामध्ये आणि निघलं आता आम्ही. तर आलं घ्यायचं राहिलं होतं, सो मग आलं घ्यायला थोडंसं मागं आलो आम्ही. इथं एक मावशी बसतात, दरवेळेस आम्ही त्यांच्याकडनंच घेतो. सो मग आता आलं घेतो आणि निघतो आम्ही. बॅग वगैरे लय दमले, आता घरी जाऊन अजून स्वयंपाक करायचा. तर भेटू. बाय. तर बघा सगळं दिवाळीचं सामान बिमान आलेलं आहे आता मार्केटमध्ये ऑलरेडी. आणि हे बघा, नवरा पाहिजे तर असा भाय जो पिशवी बिशवी असलं काय घ्यायला लाजत नाही माणसांमध्ये. चल तू बायकोला म्हणतो तू ब्लॉग काढ, मी पिशव्या सांभाळतो. <laughs> तर इथं सगळे फ्रूट बीट सगळं नॉर्मलच प्राईज असतात. आपण थोडा विचार केला ना मार्केटमध्ये वगैरे, आपण पुण्यात वगैरे जाऊ तर असं काही एवढं चेंज नाही भेटत रेटचा. सो नॉर्मलच रेट्स असतात. सो त्यामुळे मला तर असं वाटतं की तुम्ही जिथं राहता ना तिथूनच प्रिफर करा, की जायला यायला पण तुम्हाला खर्च लागतो. सो जिथं आहे तिथूनच घ्या.
तीस पस्तीस हजार रुपये पाहिजे सुपरवायझरला.
वेळ घ्यायची का?
काय घ्यायची का?
वेळ.
हा ते घेऊयात ना. बाय लोक मार्केटमध्ये येणं म्हणजे एक लय मोठा टास्क असतो. तर इथं आलं ना एक तास तर कसं जातो काहीच कळत नाही बघा. तर ना असं चालता चालताय ना भेळीवाल्याच्या तिथून ते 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 कोण नसतात का ते पापडी ते घेतलाय. चला आता आपण जाऊ मस्त पैकी. कुठे लावली गाडी आपण? इथंच लावली ना बाहेर. बघा स्ट्रगल आहे असं, पाऊस बिऊस आला ना असं स्ट्रगल मधून जायला लागते माणसाला. बाय the way Diwali आली आता, दिवाळीची shopping झाली का नाही तुमची? बाय लोक shopping करून घ्या, महाग होते सगळं परत दिवाळी आल्यावर ऐन टायमिंगला. तर आता निघलो आम्ही घरी. घरी जाता जाता पार्सल बिर्सल होतं ते घेतलेलं आणि मार्केटमधून निघलो. स्ट्रगल करत आलो भाई या रोडने. दिसतंय का तुम्हाला ह्या रोड? ह्या रोडने स्ट्रगल करत आलं कारण की पावसामुळे थोडी चिकचिक झालती आणि इथं आहे ना सगळं पाना बिणं लागलेलं आहे माझ्या मागं दिसत असेल तुम्हाला. तर ते नवरात्राच्या वेळेस जे असतात ना पा म्हणजे येतात ते जत्राच्या वेळेस जे असतं ना तेच इन शॉर्ट. तर ते पाळणे बिळणे आलते, पण काही एक पण दिवस जाणं झालं नाही कारण की हेच आपलं बिझी शेड्यूल वगैरे. सो आता जाऊ आपण घरी पाण्याला टाटा बाय बाय करून. ते पण काढतात ते वाटतं सगळं सेटिंग आता. हां बऱ्यापैकी का काढतात आहे ना?
हा, सेटिंग
हां हां ना, तुम्ही गेले नाही का त्यांना हेल्प करू लागायला नाही गेले?
सेटिंग काढतात ते. सेटिंग काढतात, सेटिंग. हा, मीच घेतलेलं आहे कॉन्ट्रॅक्ट.
कॉन्ट्रॅक्ट तुमच्याकडेच आहे होय? अच्छा, आणि मग तुमच्या बिझनेसचं काय झालं? कॉन्ट्रॅक्ट तुम्ही सांभाळताय, बिझनेस कोण सांभाळताय? बिझनेसला पण लोक ठेवलेले आहेत आपण सांभाळायला, तर डोंट वरी. तर आता आपण घरी निघूयात, अजून भरपूर सामान घ्यायचं आहे आणि आत्ताच ऑलरेडी डिक्की बिक्की सगळं फुल झालं.
तर मला तेल वगैरे घ्यायचं होतं, तेल, खोबरं आणि शेंगदाणे, शॅम्पू वगैरे घ्यायचं होतं. सो त्यामुळे म्हटलं जाता जाताच पटपट आपली कामं उरकून घ्याव्यात, कारण परत एकदा जर गेलं घरी तर मग खूप दुकानात जाऊन सामान घेतली, झाले आणि घरी आलो मस्तपैकी आम्ही.
तर मंडळी आता घरी आलोय आपण, सगळा बाजारात वगैरे जाऊन, आणि जाऊ आता वरती जाऊ मस्त थोडंसं बसू रिलॅक्स आणि त्याच्यानंतर मग थोडंसं पोटा पाण्याचं बघून. हा बघा छोटं दिसतंय का तुम्हाला? जाताना मी ह्याला चॉकलेट दिलं तर बघा ए इथं गाडी लावली, छोटू खेळतं आणि त्याची आजी खेळते. सो चला भेटू आता आपण वरती जाऊन, भाजी वगैरे निवडू आणि त्याच्यानंतर ना काय रिलॅक्स आहे, स्वयंपाक करून खायचं प्यायचं आणि झोपायचं, एवढंच काम. आणि भाई हा वरती किती डेंजर पोरांचा आवाज येतोय इतका, अख्खी बिल्डिंगमध्ये आहे ना तेवढ्या चार पाच पोरांचा एकदम आवाज असतो खळखळून. काय एवढं कसलं खेळतात, त्यांना पार्किंग बी कमी पडतं. या पार्किंगमधून झालं की वरती जातात, वरतून झालं खाली येतात फक्त ते. तर चला वरती जाऊन भेटू आपण. बघा त्यांच्याकडे एक सामान आहे, इथं माझ्याकडं
नाही नाही, मी आलो घरीच होतो.
तर माझ्याकडं पण सामान आहे, पिशवी आहे आणि पार्सल. हे पायऱ्या चढायचं म्हणजे माझ्यासाठी रोज टास्क असतो भाई, टास्क लय मोठा टास्क असतो. इकडे इकडे ना, इकडे इधर आओ ना, इधर आओ, इकडे. तुझं नाव काय? हा तुझं नाव सांग ना,
नाव काय तुझं?
काय नाव है आपका? नाम क्या है? क्या है आपका नाम बोलो, क्या नाम है आपका? हाँ इथली.
कुठली ती?
तुझं नाव काय सांग? हा मोठ्याने सांग ना, आवाज नाही तुझा.
शर्वरी.
हा मोठ्याने सांग ना. शर्वरी. अच्छा, नाम बताओ ना आपका. दीदी को नाम नहीं बताओगे आप? हाँ हाँ आपका नाम क्या है? हाँ क्या दे दो मुझे, चलो हम खेलते हैं दोनों साथ में, चलो दे दो ना बॉल. आप खेलोगे मेरे साथ? बॉल बॉल खेलेंगे क्या हम? हाँ कैसे खेलेंगे? क्या है रे, क्या है ये, क्या है? वो पहनने के बाद क्या होता है? पहनने के बाद क्या होता है? आवाज आता है? हाँ आवाज आता है क्या उसमें? इधर इधर का पहना हो, इधर का, इधर का, ये जाएगा, देखो ये जाएगा. Thank you. कुप्पी दे दो, चलो अभी एक छोटी सी. <laughs> अरे यार मेरे पास आज चॉकलेट नहीं है, मेरे पास रोज चॉकलेट होता है बैग में. रुको मैं देखती हूँ. नहीं रे भाई आज नहीं है, कल मैं आऊँगी ना तो आप मुझे मिलना, फिर चॉकलेट दूंगी तुमको, चलेगा ना? हाँ बाय बाय. खाना खाया तुमने? खाना खाया? खाना खाया आपने? नहीं खाया? अभी खाने का है?
Bye bye. तर असं काहीसा आपला भाजीपाला आहे असा. तर बघू आपण ह्याचं याच्यावरती पण चर्चा करू, किती रुपयाला काय आणलं आहे, कसं आणलं आहे. कारण जसं की सगळ्यांनाच माहिती आहे की पुण्यात राहतात म्हणल्यावरती काय सगळं स्वस्त असणार ना. बघू आता आपण. आणि हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा काय आणलंय तुम्ही येताना.
खायचं का खायचं?
भजी आणलेत, भजी भजी आणलेत. तर चला आता भजी खाऊ आपण. आणि मग आता भाजीपाला तर निवडून ठेवायचा सगळा, तर मग भेटू आपण भाजीपाला निवडताना भेटू. तर आहे ना मंडळी, इथं सगळे भांडे वगैरे मी घासून ठेवले, तर थोडेच भांडे होते स्वयंपाकाचे. आणि म्हटलं की पहिला आपण आपला ब्लॉग राहिला. सो मंडळी, इथं आपले भांडे वगैरे घासून झाले ते सगळी, आणि थोडीच भांडे होती स्वयंपाकाची, जस्ट एक कढई वगैरे आणि जेवणाचं ताट होतं फक्त आणि चहाचे. सो ते सगळे घासून झाले ते. आणि म्हटलं आपलं राहिलेलं कंटेंट आपण शूट करूयात आता. आणि हेडफोन दिसत असेल तुम्हाला तर त्याचं असं कारण आहे की आता मी जस्ट कॉलवर बोलत होते, काम करता करता सवय आहे. म्हणजे डेली रुटीनमध्ये हा एक परमनंट पार्ट आहे की मी रोज संध्याकाळी भांडी वगैरे घासताना राहिलेला पार्ट माझा कामाचा करताना मी घरी कॉल करते. घरी म्हणजेच की माझ्या सासू सासऱ्यांना कॉल करते आणि आम्ही मस्त गप्पा मारतो, संध्याकाळचं एन्जॉय करतो, स दिवसभराच्या गॉसिप्स वगैरे करतो आणि त्यानंतर ना टाटा बाय बाय बोलून ते पण झोपतात आणि मी पण इकडे झोपते. सो हे डेली रुटीनमधला आमचा पार्ट आहे, बेस्ट पार्ट आहे आणि मला खूप जास्त आवडतो. कारण की असा बॉन्ड तुम्हाला क्वचितच बघायला भेटतो की जिथं तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांना रोज डेली रुटीनमध्ये कॉल करताय, डेली रुटीनमध्ये तुम्ही गॉसिप करताय. तर ह्या सगळ्या गोष्टी खूप कमी बघायला भेटतात आजकाल जर तुम्ही बघायला गेलं तर.